आज कुठं आलो बघा नव्या नव्या जाग्यात. आम्ही एकटंच नाही तर ह्या ताई पण आहे ते बरं का आपल्या संग. सकाळी लवकर म्हणजे इतक्या लवकर हल्लो तर अक्षरशः गारट्यानं
मी विचार करते तुम्हाला गार लागलं होतं का नाही?
गाठ भेट घ्यायची होती.
आम्ही स्वेटर बिटर घालून आलो सगळं.
डिकीत गाडीच्या ठेवलेलं इथं सीटर कानालाही बांधलं होतं.
हो ना.
सकाळी 7 वाजता हल्लोय आम्ही तर घरी.
अहो लय थंडी वाजते या. मी तर ह्यांना म्हणलं तुम्हाला जायचंय आणि आता ह्यांना यायचंय, किती हो थंडी गाडी वाजून, पण आता म्हणलं काही इलाज नाही.
अहो गाठ भेट पडली दादांची.
मस्त.
दादांच्या मागे जरा कामांचं याप असल्यामुळं.
हे कसं हॉटेलचे इतके दिवस हॉटेल हॉटेल, आता हॉटेलचं बंद आहे, पण तिकडं कामाचं त्याच्यामुळं सगळं त्यांचं हीच
हा
काय तर काम असतंय माणसांच्या मागं,
होत आहे.
हा
हा आधी
काय तसं पळापळी असते सारखी.
हॉटेलमुळं त्यांची सारखी पळापळी चालू आहे.
नाही तर हॉटेल नव्हतं त्यावेळेस चालत होतं आपले
टाइम देत होत, बोलणं बसणं होत होत.
टाइम. हा ती पण आला तेवढा टाइम.
असं तर त्यांच्या मागं गडबड आहे.
हा भेटलं, वेळ दिला, जरा बोलणं झालं थोडं का होईना मनाला बरं वाटलं.
भेटलं ह्यालाच महत्व आपलं, काय करायचं. चहा पाणी झालं मग काय तर
तुम्ही ज्या कामाला आला होता ते काम तर झालं
आपले गाठ हा
झालं झालं.
असू द्या.
हा
मेन गाठ भेट पशी पण गाठ भेट पडणं पण गरजेचं आहे का नाही?
मग काय तर गरजेचं आहे. हा मग काय तर
कामापेक्षा गाठ पडणं गरजेचं आहे. तर इकडे ह्या दादांचं काय चाललंय इकडे बघा.
चाललंय शूटिंग काढायचं.
सगळ्यांचं असं चालू आहे. ह्यांनी इकडे लागले ते फिरायला असं काय
ऊन
कोंबड्या धरताय काय?
आता तिथं
उन्हात उन्हात
कोंबड्या नाही.
कोंबड्या धरताय काय?
मागल्या वेळेस बी आपण आलतो त्यावेळेस अशी पिल्ली भरपूर होती.
आता आणि कुत्री येली ना ती.
आता इथं दोनच दिसते ती, म्हणून म्हणलं अगोदर बघाव पिल्ली किती आहे ती.
नाही, दोन तीन होती, दोघा जण इंदापूरवरून आलती, तिकडे दोन इंदापूरला घेऊन गेली. परत ना दोन त्यांना काहीतरी चावलं, ती दोन मेली आणि ही दोन आहे.
गेल्या भराचे ना किटल्याच्या किटल्या दुधाच्या भरलेले ते भांडच केलं एक दूध वाटायला.
हा ती दोन न्यायची आता, इकडे हॉटेल काम चालू आहे ना, ती कुत्री तिकडे न्यायची आता दोन.
हा हॉटेलवर म्हणजे घरचीच आपलं लहानाची मोठे करायचे.
मग काय तर
हा ती न्यायची तिकडे, म्हणलं आता 8 दिवस सांभाळायची, परत नेऊन तिथे सोडायची.
ज्ञानू काय बोलत नाही.
मोठी होतात
ज्ञानू अगोदर बोलते पण आता हा
ज्ञानूला आपण नाच एकदम भारी बघितलं बरं का.
ती ही नाही ना शाळेतून आल्या तर आताच, त्याच्यामुळं
ज्ञानू बोलत नाही तर ज्ञानू पण लय बोलते बरं का. आज गप गप आहे, बघितलं नव्हती पण आज ज्ञानूला पण बघितलं बघा.
मस्त चाललं त्यांचं, आजीचं त्या बापूचं त्यांचं चालतं तिघाचं आपलं. मग हे
त्यांचं जाम चालतंय अहो तिघांचं. हा
त्याच्यासाठी मी लय मध्ये मध्ये नसते त्यांच्या.
पण हॉटेल खरं ते मध्ये बाप लेक मी जी दोन्ही मस्त एकदम डान्स एक नंबर.
डान्स एकदम भारी केलता, छान छान केलता डान्स, नाही का नाही जमत.
चलत जमत त्यांचं.
दादाला नाचा येत नव्हतं, पण दादा काय करायचं, ही जशी स्टेप घेईल तसं दादा येडा आणायचं. कसं काय असं ना, पण हिच्यामुळे दादा नाचलं,
अहो पण लेकीमुळे बापानं पण जरा होईस का होईना.
नाही
एन्जॉय केलं.
नाही चलत बापलेकीचं चलत.
हा जीवनात एन्जॉय पाहिजे हो, नुसतं जीवन असून उपयोग नाही.
मग काय
नाही बापलेकीचं नातं पण तसं
खरं जीवनात सुख तीच आहे.
मग
पाहिजे, त्याच्याशिवाय तरी आहे का
बापलेकीच नातं.
आनंद घेतला पाहिजे.
हा बापलेकीच नातं भारी सगळ्यात.
हा लेकच तशी भारी आहे का नाही?
आपल्याला कळलं पाहिजे ना.
मग काय तर लेक नांदा गेल्यावर आठवण झाली पाहिजे लेकीची.
ज्ञानवर लय जीव आहे की पण, आहे का नाही? पप्पाचा जीव आहे का नाही?
ज्ञानू आमची नवसाची आहे.
<laughs> नवसाची आहे ज्ञानू.
ज्ञानू नवसाची आमची.
तळ आटलं का काय?
तर आटलं की आता फार माणसांनी वैती गेलं.
अगो बाई,
मका पेरल्या, हरभर पेरलं,
म्हणजे ते तळ नाही, रान आहे का?
म्हणजे रानच आहे पण ते
हा.
पाणी साठत असेल.
पाणी साठतं आपलं पावसाळ्यात एक पीक घालतं दरवर्षी आपलं हरभरा कुठं मका आहे गुरांना.
आता केली पेरणी.
हरभरा येतो चांगला.
चला की तिकडं गार्डन, तुम्हाला गार्डन दाखवते.
या फिरून जाऊ.
ते त्याने बांधलेलं घर आहे काय ती?
हा,
हा नाही, दोन मजली आहे.
ती घर. हा.
ते त्यांची बहीण आहे.
हा, तेच की, हा.
या गे.
दोघांनी त्यांचं तिकडं आणि आमचं इकडं.
पाठीमागल्यान धरू का मी?
आ तुम्ही मग काय साईडलाच आहे काय
पाठीमागल्यान धरू का?
तुम्हाला दिसायला का काय त्यात?
सारखं? आ साईडला नका का?
काय थंडीनं अजून थंड निघा नाही.
थंड खरंच वाजली बरं का बहिणीनं, थंड लवकर निघाल्यामुळं लय थंडी वाजली.
लवकर निघाल तो.
आणि इकडं दादांनी कसं केलं बघा, एकदम मस्त गार्डन बनवलं इकडं. आपल्याकडे एवढा जागा नाही हो आसरून पसरून, आम्हाला कुठली व थंडी.
तुम्हाला थंडी वाजते का?
आवाज येतो का?
नाही होत, आंघोळ करायची आहे.
थंडीचा आवाज बी येत नाही.
थंडीचा आवाज पण येत नाही काय नाही, पण थंड वाजती या.
हा, वाजते.
कालवा नाही हलवा नाही, पण गार वातावरण समज.
मग काय तर.
चहा पिलो पण थंड.
जायचं म्हणून कितीला उठवलंय?
ए, आम्हीच फोन करून उठवलं.
<laughs>
आम्हीच फोन करून उठवलंय. ही झोपेतच होती अजून.
उठल
अहो दररोजचा दिवस सारखा आहे. काल बी बोकडाला जायचं कार्यक्रम होता बहिणीचा, म्हणून काल पण लवकर उरकलं.
काल बोकडावर ताव मारला दादाने.
मी काय केलं नाही, गेलो होतो.
दादा घरीच होत, दादाला गुरा ढोराला.
होय, दादाला तुम्ही घरी ठेवलं होतं काय?
आजी होती ना?
हा हा आजी होते त्यात.
हा, आजी होती. त्यांचे आई वडील.
होय,
आ
बघूया आज कसं कसं आहे.
तुम्ही दादाला काल घरी ठेवता काय? काय आव.
दादाला घरी शर्ड गुरं कोंबड्या कोण बघायचं?
होय,
आपल्या मागे लय काम आहे हो. घरी एक ना एक लागतं. लेकरं असल्यावर आपण कुठे जर गेलो तर चालतंय, पण लेकरं ज्या वेळेस घरी नसतील त्या दिवशी आपल्याला थांबावं लागतं.
लागतंय लागतंय. बरं आहे, सगळी फळं आहेत ती बघा इथं. बोरीचं झाड सुद्धा आहे.
समज समज बोर ह्याचं झाड आहे, समजच काय असं ते काय नाही असं दिसणार नाही. समजाय ही कंड, ही फुलं, ही सगळं झाडते त्यात आहे, सगळं झाडते ते.
झाडायचं तर काय थोडं आहे का हो हे? हो मग आम्ही आलोय रवी दादाच्या घरी. दादाने आम्हाला खरंच खरं वेळ काढून थांबला आमच्यासाठी. त्यांना काय आता, हा
वेळ दिलं, बोललं जरा.
अहो थंड वाजणार विहिरीत उडी हाणून जरा बाहेर यावं, म्हणजे काय तर थोडा बदल होईल.
त्यांना काय झालंय काम कसं तर आलं अर्जंट म्हणून ती गेलेत आता. इकडं काय हिर चालू आहे,
त्यांचा हॉटेलचं चालू आहे इकडं, हिर आहे, हिरीचं बघायचं चालू आहे.
तुमच्या काय गप्पा चालू आहे?
आमच्या चालू आहे त्या दोघीच्या, बघतो इकडं तिकडं कसं कसं नाही.
चालू आहे का गार्डन बघायला?
दादाची हिरा पाणी खाली गेले बरं का. माझं आधी डोळं फिरते तर ह्या वाहिनी कसं केलं.
ही पूर्ण आम्ही आलतो त्यावेळेस तळं फुल भरलं होतं पाणी, इथं आलं होतं. आता
पाऊस पाऊस
हा होय होय सांगायचं. तर बहिणीनं बघा इकडं फुलाची झाडं कसलं भारी. हा ही एक झाड कसलं मस्त आहे. ह्याची काय आपल्याला नाव माहिती नाही ती बरं का ह्या झाडांची, पण हे तो वातावरण एवढं मस्त आणि एवढं फ्रेश आहे का नाही, भारी वाटतंय. ह्या इकडं बघा कसं केलंय.
गरमतंय पण इकडं गरमतंय, भारी वाटतंय.
करमत आहे का नाही मन आज झाड जाय तिथं गार्डनच बनवलंय वहिनी.
सगळी झाडं झाडी गार्डनच बनवलं.
आ
गोल गोल
येड हाणायलाच गोल राऊंड बनवलाय हो.
गोल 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 फिरायला लागले
त्याला पहिल्यांदा येड हाणायचं मग काय असेल.
चौकंड गार्डन.
असल्यामुळे गोल गोल फिरते. सगळं हायचं झालं नाही मोकळं.
कसली भारी फुलं आहेत बा. तुम्हाला मी असली फुलं म्हणत होती हो काही देवांना आपल्याला लागते ती. असलं एक जरी रोप लावलं तर मुलकाची फुलं होती ती. काय कसली भारी उमलली ती फुलं.
आवा ह्याचं येतं की तो का त्यातलं ही घ्या नुसते ह्याचं बारकं.
होय होय, ह्यांच्याकडं बारकं घेते की ह्यांच्याकडं.
मग आमच्यात होतं की तुम्ही त्या दिवशी म्हणलं असतं तर दिलं असतं की तुम्हाला.
कशाला व ध्यानात दिलं नाही, उशीर झाला, तुम्ही पण काय मनानं दिलं नाही काय नाही आता.
आता आम्हाला का माहित तुमच्या
हा सगळं
हा
दारात
तुला द्यावं मग तेवढं कमीच पडायला लागलं.
<laughs> मनानं दिलं असतं. हा
मनानं, पण आता मला माहिती तुमच्या दारात लावता शेड खाल्ले म्हणजे काय करता. ह्याचं एक नुसतं नेऊन लावलं ना येत आहे बघा ह्याची मुळी लगेच.
हा
ह्याला मुळ्याला मुळ्या सगळ्या चिटकून ते फुललेलं असतं. असं
बरं जाऊ दे आता. गार त्यानं कसं वाटलं तुम्हाला सांगा.
हो, गारट्यानं आमची झेटच काढली चांगली.
गारट्यानं भारी वाटलं सकाळ सकाळ.
आम्ही चहा तर पिलो पण ह्यांना चहा नाही काय नाही, बिनच्याच.
त्यांना ओळखलं का?
हा
त्यांना ओळखलं का दुसऱ्या?
ओळखलं की त्या मगाशी आलतं ना दादा, त्यांची मालकीण आहे.
मालकी नाही वाटतं त्यांची मालकी नाही,
हा त्यांची मालकीण
ती बी आलत तिथं.
ना. आता हालून आलो या घरी, चिवड लागली त्यामुळं लवकर निघावंच लागणार आहे आता. होता होईल एवढी गडबड करून चालू आहे, गाडी वाढते आता या. होय
हा घरी लेकरांच्या तेव्हा लय लवकर घर सोडलंय सकाळी. तरी आम्ही सकाळी 7च्या आसपास घर सोडलंय. त्यामुळे आता लेकरं घरी वाट बघत असतील, त्यामुळे गडबडत जायचं आहे. आणि दादांना बी काम होतं, दादा बी गेलं निघून. मेन आपल्याला दादांची गाडी घ्यायची होती. काय घ्यायची होती तर त्या ताई दादांचं काम होतं थोडंसं, आणि आपलं बी थोडं होतं. लय दिवस झालं गेलो नव्हतो, आज नसतो. कसं असतं, गेले शेवट आले शेवट, काही कळत नाही. आणि मेन वळकी पाळकी राहत नाही ते हो. कामा करता जायचं आणि परत काम झालं आपलं की जायचं नाही, त्या माणसाची गाठभेट घ्यायची नाही, असं कधी करायचं नाही. कधी का असं आपल्याला टाइम भेटला उभा उभी जायचं, पण जाऊन गाठभेट घेऊन यायचं. आज त्यांच्या मागं मान्य आहे काम होते. अचानक त्यांनी सांगितले पुण्याला जायचं होतं, सकाळी लवकर या. आम्ही घरी असताना त्यांचा फोन आलता लवकर या म्हणून, तरी त्यांना म्हणलं 2 तास वेळ द्या, येतो. आम्हाला जायला तरी 11 वाजले असतील, तरी दादा सगळी त्यांची बॅग वगैरे भरून रेडी तयार होत. पण हे सांगितलंय म्हणल्यावर ती वाट बघत थांबली. वाट बघत थांबलं. ज्यावेळेस आपली गाठभेट झाली त्यानंतर मग ती गेलं निघून. मग जरा ताईंसंग गप्पा आणल्या, गार्डन मध्ये वगैरे फिरलो, परिसर जरा बघितला मस्तपैकी, जरा थोड्या वेळ गप्पा आणल्या आणि मग आता आपण आपल्या रस्त्याने निघालोय घरला. कसं आहे बरं का मित्रांनो, जीवनात अडचणी, चांगले दिवस, वाईट दिवस हे प्रत्येकाच्याच राहते, पण प्रत्येका व्यक्तीनं त्या अडचणीतनं किंवा वाईट काळात कुठला तर मार्ग काढून ठामपणे चालणं हे महत्वाचं आहे. आता गाडीवर आम्ही असल्यामुळे आवाज तुम्हाला कमी येत असेल, पण आता कसं झालंय,
समजून घ्या जरा, समजून घ्या, सांभाळून घ्या, कारण की घरची वड एवढी लागली, बाहेरचं जायचं आहे घरी. रानमुळं काल पण सगळा लोड ह्यांच्या एकट्यावर होता. आज गुरं आहे त्याच्यामुळं लवकर उठावलं एवढं जायचं आहे आपलं. म्हणजे साडेसात असलं म्हणजे काय का असं ना बघ, गुरं ढोरं मागत असले म्हणजे मग काय वाटत नाही, पण गुरं मागं असल्यामुळं लवकर उठावलं एवढं जावं लागणार आहे. वैरण गाडी म्हणा, शर्टा करडाचं सगळं काय असेल ते बघावं लागतं. एका पायात असल्यामुळं आपदा होती या गाडी दमाने घ्या की जरा.
वारच आहे हो, गाडी दमानच आहे, पण वारं ज्यादा सुटतोय, बरोबर बरोबर लागतोय.